निलंबित I S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर आणि त्यांच्या कुटुंबाचे वाद प्रताप काही थांबायला तयार नाही आहेत. आज पेपरमध्ये छापून आलेली जी बातमी आहे ती बघितल्यानंतर तर म्हणजे थक्क व्हायला होतं की या लोकांच्यामध्ये व्यवस्थेला वाकवण्याची, व्यवस्थेच्या विरोधात वागण्याची, व्यवस्थेला फाट्यावर मारण्याची हिंमत नेमकी येते कुठून? ज्या कुटुंबावरती यू पी एस सीला गंडा घातल्याचा आरोप आहे, यू पी एस सीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचा आरोप आहे, दिव्यांग प्रमाणपत्र खोटं दिल्याचा आरोप आहे, O B C non creamy layer ते सर्टिफिकेट सुद्धा वादात आहे, त्या कुटुंबाची हिंमत बघा. एवढे सगळे वाद इतिहासामध्ये असताना बातमी जी छापून आलेली आहे, नवी मुंबईमध्ये एका ट्रक चालकासोबत छोट्याशा किरकोळ अपघातानंतर एक वाद होतो आणि त्या वादानंतर त्या हेल्परला गाडीत घालून एक प्रकारे अपहरण करून पुण्यामध्ये आणल्याचा आरोप आहे आणि ते घर, ती गाडी निघते कोणाची तर खेडकर कुटुंबाची. म्हणजे एका छोट्याशा अपघातावरनं एवढं मोठं प्रकरण झालं कसं, खरोखरच हे अपहरण आहे का, हे पोलीस तपासानंतर उघड होईल. पण आत्तापर्यंत उपलब्ध जी माहिती आहे ती सुद्धा किती धक्कादायक आहे बघा. ती तेरा तारखेला संध्याकाळी सात वाजता नवी मुंबईतल्या ऐरोली सिग्नलजवळ एक गाडी, ज्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे M H twelve R P five thousand, ती गाडी आहे लँड क्रुझर, आणि त्या गाडीचा आणि एका ट्रकचा किरकोळ अपघात होतो. गाडीमध्ये कोण बसलेला आहे पोलिसांच्या माहितीनुसार दोन अज्ञात इसम, त्यांची नावं अजून स्पष्ट नाही आहेत. कदाचित खेडकर कुटुंबातले पुरुष व्यक्ती त्या गाडीमध्ये असावेत. पण वाद झाल्यानंतर होतं काय बघा, वाद झाल्यानंतर त्या ट्रक मधला जो हेल्पर आहे, चालक नव्हे, हेल्परला हे गाडीत टाकतात, पोलीस स्टेशनला नेतोय म्हणून सांगतात आणि आणतात कुठं तर पुण्यातल्या त्यांच्या घरामध्ये. नंतर जेव्हा तो ट्रक ड्रायव्हर आपल्या हेल्परचा काही पत्ता लागत नाहीये, त्याला पोलीस स्टेशनमधून म्हणजे नेतोय असं सांगितलं आणि मग आता नेलं कुठं, या सगळ्या गोष्टीनंतर तो आपल्या मालकाला कळवतो, मालक पोलीस स्टेशनला कळवतात, तक्रार दाखल होते, लोकेशन फाइंड केलं जातं जी पी एसवरनं आणि हे लोकेशन निघतं कुठलं तर खेडकर कुटुंबाचं पुण्यातलं घर. पोलिसांची टीम तिथं पोहोचतीये, त्यांना काहीतरी विचारणा करते, पण या कुटुंबाचा माज बघा. मनोरमा खेडकर, पूजा खेडकरच्या आई पोलिसांना थेट हुसकावून लावतायत, त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट दिसतंय. आणि त्यामुळं प्रश्न पडतो की एवढे सगळे वाद, एवढ्या सगळ्या गोष्टी घडलेल्या असून सुद्धा पुन्हा एकदा अशा पद्धतीनं व्यवस्थेला पूर्णपणे फाट्यावर मारण्याची हिंमत या लोकांच्यामध्ये येते कुठून? जर वेळीच यांच्यावरती कारवाई झाली असती, वेळीच यांना यू पी एस सीनं हिसका दाखवला असता, वेळीच जर अशा पद्धतीनं बोगस सर्टिफिकेट दाखल करणाऱ्यांना जरब बसली असती तर कदाचित आत्तापर्यंत या कुटुंबाची इतकी हिंमत झाली नसती. पण यातलं काही होत नाही म्हणून असेल कदाचित, किंवा व्यवस्था त्यांना चांगली माहिती आहे म्हणून असेल कदाचित, अशा अपघातानंतर अपहरणाची हिंमत जी आहे ते हे कुटुंब दाखवू शकतं. आता खरोखर हे अपहरण आहे का की अजून काही संशयास्पद वेगळा प्रकार आहे हे पण आपल्याला माहिती नाही आहे. पण आता याच्यामध्ये बघा की पोलीस तिथं गेल्यानंतर दोन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करतायत. ते व्यक्ती आत्ता सध्या फरार आहेत, ते गोल गेलेत कुठे याचा पत्ता नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जर मनोरमा खेडकर पोलीस कामामध्ये अडथळा आणतायत, त्यांना तपास करू देत नाहीये, तर केवळ त्यांच्या विरोधात शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला जातो. आपल्याला प्रवेश नाकारला गेलेला आहे घरामध्ये, आपल्याला ती कार समोर दिसतीये ज्या कारबद्दलचा हा वाद आहे, पण तरीसुद्धा पोलीस इतकी उदारता दाखवतात की केवळ घरावरती दारावरती ती नोटीस चिटकवतात आणि तिथून निघून जातात. आता त्यांनी पूजा खेडकरच्या ज्या आई आहेत मनोरमा खेडकर यांना त्या संबंधित गुन्ह्यातली कार आणि आरोपींना घेऊन पोलीस स्टेशनला यायला सांगितलेलं आहे. पोलिसांची या सगळ्यामध्ये अडचण काय झाली बघा की जेव्हा ते घरी गेलेले होते तेव्हा त्यांना धमकावलं, त्यांना तिथून हुसकावून लावलं, त्याच्यानंतर भीतीदायक कुत्रे त्यांच्या अंगावरती सोडल्याचा सुद्धा आरोप आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे चाललंय काय नेमकं, म्हणजे एका किरकोळ अपघातानंतर असं हेल्परचं अपहरण नेमकं कोण करतं? आणि ही हिंमत की अपघात झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्याच्या ऐवजी आपण त्यांना आपल्या घरात आणू आणि इथं धमकावू, हे कुणीतरी त्यांच्या पाठीमागं मोठा गॉडफादर, कुणीतरी त्यांचा या सगळ्यामध्ये करता धरवता असल्याशिवाय हे होणं शक्य नाही. आणि याच्या आधीसुद्धा म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून हे सगळं प्रकरण गाजतंय. पूजा खेडकरचा प्रशिक्षणार्थी असतानाचा जो ॲटिट्यूड होता, आलिशान गाड्या आणि त्याच्यामुळे ती चर्चेत आली, ज्या पद्धतीनं ती आपल्या सिनियर्सना धमकावत होती त्याच्यामुळे चर्चेत आली. आणि त्याच्यानंतर आता त्यांच्या कुटुंबाबद्दलचा हा एक नवीन वाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो.
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी I P S आहे ती?
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे?
तुम्ही मदतच कर.
या सगळ्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
आता प्रश्न असा येतो की ते जे ड्रायव्हर आहेत पूजा खेडकरच्या वडिलांचे किंवा त्यांच्या गाडीवरचे, त्यांचं धाडस कसं होतं की कोणाला तरी अपहरण करून यांच्या घरापर्यंत घेऊन यायचं. याचा अर्थ तेही पूर्णपणे क्रिमिनल माइंडेड होते. त्यांना अशा वेळेला काय करायचं हे माहिती होतं. पुढे आपला मालक सांभाळून घेईल, आपल्यावर काहीही गुन्हे होणार नाहीत याची खात्री असल्यामुळे नव्या मुंबईतून एकाचं द्याचं अपहरण करून पुण्यामध्ये आणण्याइतपत त्यांचं धाडस होतं. याचा अर्थ त्यांना आपल्या मालकांची आणि आपल्या सगळ्या त्या लोकांची कार्यपद्धती माहीत आहे. आता पोलिसांनी आता मुळात हे एवढं घडलं कसं, एवढं धाडस झालं कसं? आधीचे गुन्हे दाखल असताना यांचं धाडस असं मुळे झालं की यंत्रणा कशाही पद्धतीने वापरता येते, वाकवता येते, मग ते पैशाच्या जोरावर, राजकीय शक्तीच्या जोरावरती वाकवता येते असं वाटल्यामुळं ते घडलं. आणि ते वाटलं कशामुळे, तर या आत्तापर्यंत पचवलेले गुन्हे, पूजा खेडकरची जी काही केस आता सुप्रीम कोर्टामध्ये किंवा दिल्ली पोलिसांकडे चालू आहे, त्याच्यामध्ये एक बनावट दाखले वगळता इतर कुठल्याही प्रकारामध्ये महाराष्ट्र शासनाकडून त्यांना पूर्णपणे जवळपास क्लीन चिट मिळालेले आहे. महाराष्ट्र शासनाकडून जिथं गुन्हे घडले त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही, कारवाई झालेली नाही. त्यामुळे या लोकांची गुन्हे करण्याची प्रवृत्ती वाढली आणि आणखी एक गुन्हा त्यांनी केला. ज्या अर्थी ड्रायव्हर दुसऱ्या किंवा त्यांचे लोक दुसऱ्या ड्रायव्हरला इथपर्यंत घेऊन आलेत, याचा अर्थ त्यांच्याकडे हे नेहमीची गोष्ट आहे. परंतु अजून तरी प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी सावध व्हावं. अशा प्रवृत्तींना जेवढं खतपाणी घालाल ते एकाच दिवशी प्रवृ प्रवृत्ती तुमच्या अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही. आता तरी पोलिसांनी जेवढे काही सगळे गुन्हे आहेत त्या सर्व गुन्ह्यांची तपासणी करावी. नव्याने जर काही गुन्हे दाखल करणं आवश्यक असेल ते करावं. परंतु हे प्रकरण एक गुन्हेगारी प्रवृत्तीचं आहे लक्षात घेऊन ते प्रकरण हाताळावं आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना योग्य तो धडा शिकवावा.
पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर हे सुद्धा अधिकारी होते. याच्या आधी या कुटुंबाचे किती वाद झालेले आहेत, एकतर U P S C fraud, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना बंदूक दाखवून धमकावल्याचा आरोप होता आणि आता त्याच्यामध्ये नवीन एक प्रताप ॲड झालेला आहे तो म्हणजे अशा पद्धतीनं अपहरणाचा. आता पूजा ऑटोमोबाईल्स नावाची या कुटुंबाची जी एक कंपनी आहे त्या कुटुंबाचे जे व्यवहार आहेत ते नवी मुंबईतल्या या सगळ्या पट्ट्यामध्ये आहेत आणि याच्याबद्दलचं एक जुनं प्रकरण सुद्धा चर्चेत आलेलं होतं.
अनेकदा वजनामध्ये जी फेरफार केली जाते, मोठ्या मोठ्या ट्रकमध्ये जी मशिनरी असते तिचं वजन प्रमाणापेक्षा जास्त दाखवलं जातं आणि त्या संदर्भातली एक केस उजेडात आल्यानंतर याच्या आधी जेव्हा पूजा खेडकर व्यवस्थेमध्ये होती तेव्हा तिनं धमकावल्याचा एक आरोप जो आहे तो जुन्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं हे जे सध्याचं प्रकरण आहे त्याचा आणि या जुन्या केसचा किंवा अशा पद्धतीच्या काही कामाचा संबंध आहे का हे आपल्याला माहिती नाही आहे. कारण सगळ्यात बेसिक प्रश्न हा आहे की एक छोटासा अपघात झाल्यानंतर ट्रक ड्रायव्हरला किंवा त्याच्या हेल्परला गाडीत घालून अपहरण कोण करतं आणि ते कशासाठी करत असेल हा याच्यातला खूप संशयास्पद प्रश्न आहे. बरं, अपहरण करून घरामध्ये आणलेलं आहे, गाडी तिथंच आहे आणि तरी देखील पोलीस एवढे सगळे धडधडीत पुरावे समोर असताना केवळ दरवाजावरती नोटीस चिटकवून जातात. पोलिसांची भूमिका सुद्धा याच्यामध्ये थोडीशी संशयास्पद वाटते. सगळ्या गोष्टी त्यांनी अजून रिव्हील का केलेल्या नाहीयेत, काय नेमकं याच्यामध्ये घडलेलं आहे आणि जर अशा पद्धतीनं त्यांनी खरोखर अपहरण केलं असेल खेडकर कुटुंबानं तर त्याला कायद्याचा धाक दाखवणं गरजेचं आहे. तो दाखवण्याच्या ऐवजी यांच्यापुढं अशी नरमाईची भूमिका नेमकी का घेतली जाते? कमाल आहे म्हणजे की खेडकर कुटुंबानं किती किती लेवलला आपली व्यवस्था वाकवलेली आहे. गेल्या दोन वर्षांपासून आपण सातत्यानं बघतोय. पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये तिला अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी इतकी धडपड कोर्टामध्ये चालू होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा इतक्या वेळा, जवळपास बारा वेळा तरी एक्सटेन्शन तिच्या केसला मिळालेलं होतं, ज्याच्यामुळं तिला अटक होऊ शकलेली नव्हती. शेवटी अटकपूर्व जामीन सुद्धा तिला मंजूर झाला. आता बाकीचे वाद तर चालू आहेत, पण यू पी एस सीनं सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये केवळ प्रमाणापेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचीच केस दाखल करून घेतलेली आहे. दिव्यांग प्रमाणपत्राबद्दलचा तपास, त्याच्याबद्दलचं पुढचं जे काही होणं अपेक्षित होतं ते यू पी एस सीनं ठोसपणे केलेलं नाहीये. त्याचं कारण साहजिक आहे, जर काही गोष्टी उजेडात आल्या तर त्याच्यामध्ये यू पी एस सीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होईल. हे सगळं झालं त्यांच्या डोळ्यादेखत, कुणी केलं, या सगळ्याची चौकशी होईल. म्हणून कदाचित त्यातला एक नेमकाच मुद्दा शोधला गेलेला आहे का हे आपल्याला बघावं लागेल. पण आज ही जी बातमी आलेली आहे म्हणजे एका अपघातानंतर थेट अपहरण आपल्या घरामध्ये घेऊन हे कुटुंब येतंय. आता ती गाडीतली व्यक्ती नेमकी कोण होती, ते दोन पुरुष म्हणजे नेमके कोण होते, पूजा खेडकरचे वडील होते का, हे स्पष्ट झालं पाहिजे. या गुन्ह्यानंतर आता खेडकर कुटुंब गायब झाल्याची सुद्धा एक चर्चा ऐकायला मिळतेय. ते खरोखर पोलिसांच्या डोळ्यादेखत गेले कुठे हा सुद्धा प्रश्न आहे. आणि ती गाडी या सगळ्या अपघातानंतर जप्त करायला पाहिजे होती पोलिसांनी, त्याच्या संदर्भात पुढं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण व्यवस्था डोळ्यादेखत आपल्या अशा पद्धतीनं वाकवण्याचा हा प्रयत्न जो आहे तो धडधडीतपणे कुटुंबानं चालवलेला आहे. आणि खेडकर कुटुंबाच्या या सगळ्या लीला बघता म्हणजे कमाल आहे की कशा पद्धतीने एका पाठोपाठ एक प्रताप ते दाखवत सुटलेले आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या सूचना आणि कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.